ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्रामध्ये चैतन्य निर्माण होईल. ठाकरे बंधू एकत्र यायला उशीर झाला नाही, योग यावा लागतो, असं ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी विधान केलेलं आहे. Uddhav Thackeray मुख्यमंत्री होऊ दे म्हणून त्यांनी पंढरपुरात विठ्ठलाला साकडं सुद्धा घातलंय.
दोन भाऊ एकत्र येणारच आहेत, ठाकरे आहेत. महाराष्ट्र हा ठाकरेंचा आहे. प्रबोधनकारजी ठाकरे, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाच आहे महाराष्ट्र. मध्ये मध्यंतरी ज्या ठिकाणी जे काही झालं असेल, आज तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये काय चाललं. महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी <clears throat> ज्या पद्धतीने तोडफोड चालली, इकडे पळवा तिकडे पळवा, हे खोके द्या, हे द्या, ते द्या, ते जनतेला नाही पटलं. आणि म्हणून आता ज्यांनी खोके विके घेतले, ज्यांनी हे केलं, त्यांचा आता अस्त होण्याचा काळ आलेला आहे.
जर ठाकरे बंधू एकत्र आले तर सरकार जाईल हे भाजपचं.
नाही, मी या ठिकाणी सांगतो, ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर पहा खूप महाराष्ट्रामध्ये खूप चैतन्य निर्माण होईल आणि खूप जबरदस्त वातावरण निर्माण होईल आणि काही होऊ शकतं.